सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 27 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया बाकीचे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सगळी जहागीरदार फॅमिली मंदिरामध्ये वेद आणि अंजलीच्या हातून गरजू व्यक्तींना वस्त्रदान आणि अन्नदान करण्यासाठी मंदिरात गेले आणि तिथं अंजलीवर एका व्यक्तीने हल्ला केला आणि तिचा जीव वाचवण्यासाठी वेदने तो चाकू पकडला आणि अंजलीचा जीव वाचवला. मात्र वेदच्या हाताला गंभीर जखम झाली आणि त्याच्या हातातून रक्त वाहायला लागलं. ते रक्त पाहून अंजली बेशुद्ध पडली आणि इतक्यात आजूबाजूला असलेले आणखीन काही गुंड वेदच्या अंगावर धावून आले आणि अचानक खूप मोठा गोंधळ उडाला. तिथे फक्त वेद, अंजली आणि सुशीला देवी होते. आणि आता आणखीन गुंड बेशुद्ध पडलेल्या अंजलीवर चाकू घेऊन वार करायला आला आणि तो तिच्यावर चाकू उगारणार इतक्यात पुन्हा वेदने तो चाकू वरचेवर पकडला आणि वेदच्या हाताला लागलेल्या जखमेतून जे रक्त गळत होतं ते अंजलीच्या भांगामध्ये पडत होतं आणि वेदच्या रक्ताने आपोआप अंजलीची मांग भरली जात होती. आता सुशीला देवी ओरडायला लागल्या. दादासाहेब आणि प्रमिला देवी मंदिरात बसले होते. वेदांतिका छोट्या ध्रुवला घेऊन खेळण्यांच्या दुकानाकडे गेलेली होती आणि ती तिकडेच होती आणि त्यांना मात्र या घटनेची कल्पनाच नव्हती. इतक्यात मंदिर प्रशासनाचे कर्मचारी आणि वेदचे ड्रायव्हर धावले मदतीला आणि पोलिसांना फोन केला आणि ते गुंड पळून गेले. आता वेद त्या गुंडाच्या मागे धावला त्यांना पकडण्यासाठी, पण ते वेदला धक्का देऊन निघून गेले आणि सुशीला देवी घाबरून म्हणाल्या, वेद बाळा सोड त्यांना, इकडे अंजलीकडे बघ, अंजली उठ ना बाळा, अगं काय झालं तुला? आता वेदने पाहिलं की अंजलीचा पूर्ण चेहरा त्याच्या हातातून पडणाऱ्या रक्तामुळे माखलेला होता आणि तो ड्रायव्हरला म्हणाला, ड्रायव्हर पाण्याची बॉटल घेऊन या, कम ऑन फास्ट, असं तो म्हणाला आणि इतक्या ड्रायव्हर पाण्याची बाटली घेऊन सुद्धा आला. वेदने तिच्या चेहऱ्यावर पाणी मारलं. सुशीला देवींनी तिला पाणी पाजलं आणि अंजली थोडी भानावर आली. आणि उठल्या उठल्या तिने वेदकडे पाहिलं आणि त्याचा हात हातात घेतला तिने आणि त्याची जखम बघून तिने पटकन तिच्या साडीचा पदरच फाडला आणि त्याची जखम बांधून रडत म्हणाली, तुम्हाला खूप दुखतंय का? तुम्हाला काही झालं तर नाही ना? आई किती रक्त येतंय बघा ना, आई खूप जखम झाली आहे यांना, आई आपण यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया, असं ती श्वासही न घेता बोलत होती. आणि वेद खूप गोंधळलेल्या मनस्थितीत तिची ती अवस्था पाहत होता. इथे तिच्यावर हल्ला होत होता, ती बेशुद्ध पडली होती, सगळ्यांना तिची काळजी होती आणि तिला मात्र फक्त वेदची काळजी होती. तिने हाताला बांधलेल्या त्या पदराकडे टक लावून तो बघत होता आणि तिने त्याचा हात हातात घेतलेला सुद्धा तो बघत होता. इतक्यात गोंधळ ऐकून दादासाहेब, प्रमिला देवी आणि वेदांतिका तिथं आल्या आणि दादासाहेब म्हणाले, सुशीला अगं हे काय झालं? आणि वेदच्या हाताला जखम आहे, अंजलीचा चेहरा असा रक्ताने माखलेला आहे. अगं नक्की झालंय काय? सुशीलादेवी रडत म्हणाल्या. नाही बाबा, काय झालं माहीत नाही, पण काही गुंड आले होते आणि ते अंजलीवर चाकूनं वार करत होते. आणि हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला. काय? अंजलीवर वार? आणि कोण कशाला करेल? तिच्यासारखी निष्पाप, पापभीरू, कधीही कोणाला न दुखावणारी मुलगी जगात असूच शकत नाही. मग तिच्यावर असा हल्ला कोण का करेल असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. आणि आता वेद म्हणाला, आई, ताई तुम्ही सगळे घरी जा. मी पोलीस स्टेशनला जातोय आत्ताच्या आत्ता हल्ल्याची खबर द्यायला. आणि अंजली म्हणाली, नाही तुम्ही एकटे नाही जायचं, मीही तुमच्यासोबत येणार. वेद म्हणाला, ताई हिला घेऊन जा, हिला आरामाची गरज आहे, ही खूप घाबरलेली आहे. तरीही अंजली रडत म्हणत होती, मी जाणार नाही तुम्हाला सोडून, तुमच्या हाताला जखम झाली आहे. आता वेद थोडा चिडला आणि म्हणाला, प्लीज गो. साधं पोलिसांचं नाव काढलं तरी थरथर कापतेस, एवढंसं रक्त बघितलं आणि बेशुद्ध पडलीस आणि तू काय पोलीस स्टेशन बघणार? प्लीज ताई तिला घेऊन जा, मला माझं काम करू दे. तशी अंजली घाबरून मागे सरकली. वेदांतिकानं तिला खांद्याला पकडलं आणि तिला समजावलं, त्याला काही नाही झालं, तो येईल पाठीमागून, चल आपण घरी जाऊया असं वेदांतिका म्हणाली. आता सगळे गाडीत बसले. वेदही त्याच्या गाडीत बसला. अंजली तरीही काचेतून त्याच्याकडेच बघत होती. तिला तर अजूनही आठवत नाही की तो हल्ला तिच्यावर होणार होता आणि कुठून कसा याचीही काही कल्पना नव्हती. वेदने गाडी स्टार्ट करता करता पुन्हा एकदा तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि ड्रायव्हरला गाडी हलवण्याचा इशारा केला. मग सगळी फॅमिली बसलेली गाडी निघाली. मग वेद गाडी स्टार्ट करून पोलीस स्टेशनला गेला. निघताना वेदनं योगेशला सुद्धा फोन केला आणि योगेश डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन वेदला जॉईन झाला. योगेशने वेदची जखम पाहिली आणि जखम खूप खोल होती. योगेश म्हणाला, वेद चल तुला आपण पट्टी करूया. जखम खूप खोल आहे यार. याचा अर्थ चाकू खूपच धारदार होता आणि तो जर अंजली वहिनीच्या पोटाला लागला असता तर? आणि वेद म्हणाला, सोड ना ते, काही झालं नाही ना मग ती ठीक आहे, आपण आधी केस देऊया. असं म्हणून ते दोघेही इन्स्पेक्टरच्या समोर बसले. झालेल्या घटनेची माहिती वेदने दिली. अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा नोंद झाला आणि आम्ही आमचा तपास सुरू ठेवतो. पण मिसेस अंजली वेदराजे जहागीरदार यासुद्धा सस्पेक्ट आहेत. त्यामुळे त्यांच्या आधीच्या केसचा आणि याचा काही संबंध आहे का या दृष्टीनेही आम्हाला विचार करावा लागेल असं इन्स्पेक्टर म्हणाल्या. तुम्ही आता येऊ शकता असं त्या म्हणाल्या आणि वेद thank you inspector असं म्हणून बाहेर पडला. योगेशने त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेला, त्याची पट्टी केली आणि योगेश म्हणाला, वेद तुला काय वाटतं, हा हल्ला नक्की वहिनींवर का झाला असेल?
वेद म्हणाला, माहीत नाही योगेश, पण या मुलीच्या जीवावर कोण उठलं असेल हेच मला कळत नाही. तिची तर कोणाशी ओळख नाही. योगेश म्हणाला, वेद, तिचा आधीचा नवरा असेल का? त्याला कळलं असेल की ती तुझी बायको आहे आणि म्हणून त्यानं तिला संपवण्यासाठी हे केलं असेल का? वेद आता त्या दृष्टीनं विचार करायला लागला आणि म्हणाला, मग असा हल्ला करून आणि तिला संपवून काय उपयोग आहे? तो जर समोर आला आणि त्यानं तिला पुन्हा नेण्याची गोष्ट केली तर मी लगेच तिला त्याच्यासोबत पाठवलं असतं. आणि हे ऐकून योगेश थक्क होऊन त्याच्याकडे बघून म्हणाला, वेद, तुला कळतं का की तू काय बोलतोस? अरे आता त्या तुझ्या बायको आहेत, जहागीरदार घराण्याची सून, आणि हे सगळ्यांना जग जाहीर आहे. ग्रँड वेडिंग झालं तुमचं. आणि वेद म्हणाला, जशी ती माझी आत्ता बायको आहे तशीच माझ्या आधी ती त्याची बायको आहे. त्याचा जास्त हक्क आहे तिच्यावर, समजलं? योगेश म्हणाला, पण जर त्याला ती हवी असती तर त्यानं गुपचूप येऊन मागितलं नसतं का? आपण पकडले जाऊ या भीतीने त्याला तिला संपवायचीच असेल तर? तिने त्याच्या विरोधात केस वगैरे करू नये म्हणून? आणि तू अशा माणसाच्या हातामध्ये त्यांना देशील का मरण्यासाठी? मग त्यापेक्षा तुझ्या तिरस्काराने, दुर्लक्ष करण्याने नवरा असूनही एकटं विरहाचं जीवन जगतात त्या. त्या रोज तिळतिळ मरत आहेत, ते काय वाईट आहे? आणि वेद त्याच्याकडे चिडून बघत म्हणाला, मी नव्हतो म्हणालो तिला की माझ्याशी लग्न कर आणि हा विरह सोस. तिलाच हौस होती घरच्यांच्या प्रेमावर जगायची, त्यामुळे माझ्या प्रेमाची तिला गरज नाही हे तिनं मला सांगितलं आहे. माझी अट मान्य केली आणि म्हणून मी तिच्याशी लग्न केलं. तिला माझं नाव दिलं आणि मी नव्हतो तिला म्हणालो की ये बाई आणि माझ्या गाडीच्या डिक्कीत बस, तिथून उतरून पुन्हा माझ्या बेडरूममध्ये ये आणि आता पुन्हा माझी बायको म्हणून माझ्याच घरात ये. आणि मूर्खासारखा तिच्यासोबत ते सगळं करून बसलो आणि तीच माझ्या गळ्यात पडली आणि माझी वेदा माझ्यापासून दुरावली. म्हणे तिला नाव हवं, जगण्यासाठी आसरा हवा. हिला आसरा मिळाला पण माझं आयुष्य मात्र भरकटलं. तुला माहीत आहे का योगेश, आजोबांनी सगळे खर्च बंद केले माझे. मला जेव्हा बघेल तेव्हा घरातून हाकलून देण्याची धमकी देतात. त्यांना काहीच फरक पडत नाही माझा असण्याने आणि नसण्याने. मग माझा उपयोग तरी काय, सांग ना तू. आणि हे सगळं कोणामुळे होतंय तर तिच्यामुळे. म्हणे तिला नाव हवं आणि तिची इज्जत राखण्यासाठी, गेलेली अब्रू परत मिळवण्यासाठी. तिला तर माझं नाव मिळालं. आता त्याच नावाखातर मी सगळं सहन करतोय आणि तिच्यासोबत एका रूममध्ये राहतोय आणि घरच्यांनासुद्धा हिचाच लळा लागला आहे. आता मी काय करू? आता कसं तरी मन मारून एका रूममध्ये राहायचं, तेही घरच्यांना दाखवण्यासाठी. बास, यापुढे मला काही माहीत नाही.
असं वेद खूपच तणतण करत त्याच्या मनातली खदखद व्यक्त करत होता. आणि योगेश म्हणाला, काय? आजोबांनी चक्क तुझे खर्च बंद केले? म्हणजे आता तू आणि तुझी गर्लफ्रेंड रूममध्ये जात नाही का हॉटेलच्या? आणि वेद पुन्हा चिडचिड करत म्हणाला, हो नाही जात, आणि त्यामुळे तिला आणि मला भेटता येईना. आणि चल आता, असं म्हणून वेद पुढे गेला आणि ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसला. आणि योगेशने डोक्यावरच हात मारला आणि गालात थोडा हसला सुद्धा आणि मनातच म्हणाला, ग्रँडपा you R great. या कुत्र्याच्या शेपटाला सरळ करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. आणि गर्लफ्रेंड भेटत नाही म्हणून किती चिडचिड होते ना याची. तुलाही तसंच पाहिजे वेदराजे, असं म्हणून योगेश त्याच्या मागे पळाला आणि गाडीचं स्टेअरिंग हातात घेतली. मग आता दोघेही एकाच गाडीतून घरी निघाले. आता घरी आजोबा आणि सगळे चिंताग्रस्त होऊन त्यांच्या खोलीत बसले होते. अंजलीवर कोणी हल्ला केला असेल, का हल्ला केला असेल याचं सगळ्यांना कोडंच पडलं होतं. वेदांतिका म्हणाली, आजोबा वेदने तक्रार केली असेल, तुम्ही नका काळजी करू. आणि दादासाहेब म्हणाले, नक्कीच, जोपर्यंत ती मुलगी वेदच्या आयुष्यात आहे तोपर्यंत हे असंच होत राहणार. त्या मुलीमुळे वेदवर आणि आपल्या घरावर ही संकट येत आहेत. आता नेमकं वेदने ते ऐकलं आणि तो आजोबांना म्हणाला, आजोबा वेदामुळे ही संकटं येत नाहीत, तर ही सगळी संकटं या मुलीमुळे येत आहेत. जेव्हापासून ती माझ्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून माझ्या मागे दुष्टचक्र लागलेलं आहे. त्यामुळे माझ्या वेदाला दोष देणं बंद करा. आता दादासाहेब चिडून काहीतरी बोलणार इतक्यात प्रमिला देवींनी त्यांचा हात दाबला आणि म्हणाल्या, शांत रहा, त्याच्याही हाताला जखम झाली आहे, तो थोडा डिस्टर्ब आहे, असू द्या, बोलू दे त्याला काय बोलायचं ते. आणि दादासाहेब नाराजीच्या स्वरात त्याच्याकडे बघून शांत बसले. आणि वेद सुद्धा चिडूनच त्याच्या रूममध्ये निघून गेला. आणि योगेश म्हणाला, ग्रँडपा काळजी करू नका, त्याची जखम बरी होईल, पण जखम खोल आहे बरं का, त्याची काळजी घ्या. सुशीला मावशी जखम पाण्यात भिजता कामा नये याकडे लक्ष दे, नाहीतर तुझं वेद बाळ किती हट्टी आहे तुला माहीतच आहे. सुशीला देवी म्हणाल्या, योगेश पोलीस काय म्हणाले रे? योगेश म्हणाला, काय म्हणणार मावशी, तपास करूया असंच म्हणाले. पण आता मी काय म्हणतो, वहिनींना घराच्या बाहेर पाठवू नका. दादासाहेब म्हणाले, चुकलंच माझं, उगीच मंदिराची ही गोष्ट काढली मी. वेदांतिका म्हणाली, आजोबा आता आपल्याला काय माहीत असं होईल. मुळात हे का होतंय आणि कोण करतंय याचा तपास करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत अंजलीला आपण बाहेर पाठवायला नको. दादासाहेब म्हणाले, आता अंजली कुठे आहे? सुशीला देवी म्हणाल्या, माझ्या रूममध्ये आराम करते, खूप घाबरली आहे हो पोर. काय नशिबात वाढून ठेवलं आहे तिच्या काय माहीत. आता इतक्यात वेद फ्रेश व्हायला गेला, पण त्याच्या नेमक्या उजव्या हातालाच जखम झाली होती आणि त्याला काहीच करता येत नव्हतं.
म्हणून त्याची चिडचिड चालली होती. सध्या तरी त्यानं अजिबात जखम भिजवली नाही आणि तसाच थोडा फ्रेश होऊन बाहेर आला. इतक्यात वेदाचा फोन आला आणि ती म्हणाली, वेद, अरे मी आता टीव्हीवर पाहिलं, तुझ्या बायकोवर हल्ला झालाय का? तशी ती पुन्हा सावरत म्हणाली, सॉरी हां वेद, ती तुझी बायको नाही, त्या मुलीवर हल्ला झालाय का? वेद सोफ्यावर बसला आणि म्हणाला, हो वेदा, थोडक्यात वाचवलं मी तिला, नाहीतर आता काय झालं असतं काय माहीत. आणि हे रिपोर्टरसुद्धा नको तिथं जातात. आणि लगेच राईचा पर्वत करत बातमी बनवतात आणि आता ते हीच बातमी रंगवून रंगवून सांगणार. आणि वेदा म्हणाली, वेद, तू का वाचवलंस तिला? आपल्या रस्त्यातला काटा आपोआपच निघाला असता ना. आणि वेद म्हणाला, वेदा, अगं असं का बोलतेस तू? अगं तिला काही झालं असतं तर घरच्यांचं काय झालं असतं? त्यांचा किती जीव आहे तिच्यावर माहीत आहे का तुला? आजोबा तर कोसळून गेले असते. आणि वेदा म्हणाली, तुझ्या आजोबांना तसंही काही कळतच नाही की कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. त्यांच्याबद्दल तर तू काही बोलूच नको. मी त्यांना खूपच हुशार समजत होते, पण त्यांना अजिबात अक्कल नाही. आणि वेद म्हणाला, वेदा, तोंड सांभाळून बोल. तू माझ्या आजोबांबद्दल बोलतेस हे विसरू नकोस. आणि वेदा म्हणाली, मी बोलणार वेद, त्यांनी आपल्या दोघांना एकमेकांपासून तोडलं आणि दूर केलं, मग मी बोलणार. वेद म्हणाला, वेदा, मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे, मला जखम झाली आहे आणि मला आरामाची गरज आहे, मी फोन ठेवू का? आणि वेदा म्हणाली, आधी तू मला पैसे पाठव आणि मग फोन ठेव. सकाळीसुद्धा फोन कट केलास आणि पुन्हा केलासुद्धा नाहीस, म्हणून मी तुझ्यावर ऑलरेडी चिडलेलीच आहे. वेद म्हणाला, मी फोन कट केला कारण मला त्या मुलीवर हल्ला होतोय हे दिसलं आणि त्यावेळी मी तुझ्याशीच बोलत बसायला हवं होतं का? आणि माझ्यासमोर तिला मरू द्यायची होती का? वेदा म्हणाली, वेद, मला तर आता कळतच नाही की नक्की तुला कोण हवी आहे, ती का मी? वेद म्हणाला, वेदा, मला तूच हवी आहेस, पण माझ्या घरच्यांना ती हवी आहे, समजलं का? आणि तिच्या जागी दुसरं कोणीही असतं तरी मी त्याचाही जीव वाचवला असता वेदा, एवढं लक्षात ठेव. आणि वेदा म्हणाली, बरं ते जाऊ दे, तू पैसे का पाठवत नाहीस ते सांग ना बेबी, मला शॉपिंग करायची आहे, सगळे ड्रेस जुने झाले आहेत. आणि वेद म्हणाला, वेदा आता ऐक, तुला सगळं खरं खरं सांगतो. आजोबांनी माझे सगळे खर्च बंद केले आहेत. मला यापुढे कंपनीच्या अकाउंटमधून व्यवहार करण्याची, म्हणजे पर्सनल व्यवहार करण्याची परवानगी अजिबात म्हणजे अजिबात नाही. त्यामुळे यापुढे आपण हॉटेलमध्ये सुद्धा भेटू शकत नाही आणि मी तुला पैसेसुद्धा पाठवू शकत नाही. आणि हे ऐकून वेदाला जबरदस्त शॉक बसला आणि ती म्हणाली, काय वेद, तू असं कसं करू शकतोस? तू पैसे नाही पाठवले तर माझं कसं होईल? माझा खर्च कोण करेल? वेद म्हणाला, वेदा, मला समजून घे ना, मी याआधीसुद्धा तुला भरपूर वेळा पैसे पाठवलेले आहेत, ते लगेच कसे संपले गं? ते वापर ना.
आणि वेदा म्हणाली, वेद, आता तू मला हिशोब मागशील का? अरे ते पैसे संपले ना तेव्हाच. ड्रेसला, मेकअपला, मॅनिक्युअर, पेडिक्युअर सतत करावं लागतं तरच सुंदर दिसते ना मी. आणि वेदने आता तिचं बोलणं ऐकून जरा डोळे झाकूनच घेतले आणि त्याला आठवली नुकतीच अंघोळ करून आलेली विना मेकअपची अंजली. खरं सौंदर्य कोणतं असतं? नैसर्गिक की असं वेदासारखं ब्युटी पार्लरमध्ये जाऊन जाऊन मिळवलेलं? या मुली पण ना मेकअपवर किती खर्च करतात असं त्याला वाटलं. पण त्या असा भडक मेकअप करतात, नट्टापट्टा करतात म्हणूनच तर वेदसारख्या मुलाला त्या आवडतात. बाहेरचा मसाला मुर्गी आवडतो पण घरातलं साजूक तुपातलं वरण भात त्यांना आवडत नाही. आणि तो म्हणाला, वेदा, तुझं माझ्यावर प्रेम असेल तर तू सगळी परिस्थिती निवळेपर्यंत शांत राहा. तोपर्यंत माझ्याकडून तुला काहीही मिळणार नाही. मी आजोबांचा राग शांत होण्याची वाट बघतोय आणि त्या मुलीसोबत नॉर्मल वागतोय, जेणेकरून पुन्हा आजोबा मला खर्च करण्याची परवानगी देतील. आणि जेव्हा आपल्याला भेटायचं असेल तेव्हा आपण तुझ्याकडेच भेटू शकतो, एवढा एकच मार्ग आहे. आणि वेदा, मी तुला खूप मिस करतोय, सांग ना आपण कधी भेटायचं? वेदा म्हणाली, वेद, मग तू तुझी वाटणी माग आजोबांना. 25% वाटा मागितलास तरी खूप पैसे मिळतील तुला. असं का त्यांच्या ताटाखालचं मांजर बनून राहतोस? वेद म्हणाला, वेदा, मी त्यांचा एकुलता एक वारसदार आहे, नातू आहे. मला असं करून चालणार नाही. आणि हे तू बोलतेस? तूच तर मला आजोबांपासून वेगळं व्हायचं नाही असं सांगत होतीस ना? आणि वेदा म्हणाली, हो वेद, पण तुझे आजोबा आता काहीच ऐकत नाही म्हटल्यावर हे तर करावं लागेल ना तुला, आपल्यासाठी, माझ्यासाठी. तू वाटणी माग. आणि वेद म्हणाला, वेदा, असं करून चालणार नाही मला. फक्त आजोबाच नाही तर आई आहे, आजी आहेत, यांची काळजी मलाच घ्यायची आहे. वेदाने आता चिडून फोन ठेवला आणि रागवून फोन आपटत म्हणाली, मग बस त्यांची काळजी घेत, मूर्ख कुठला. आणि शलाका म्हणाली, काय म्हणाला ग तो? इतकी का चिडलीस? वेदा रागवून म्हणाली, मम्मी, अगं मला असं वाटतं की आता तो काहीच कामाचा नाही राहिला. आपल्याला पैशासाठी दुसरा बकरा शोधावा लागेल. शलाका म्हणाली, का, काय झालं? वेदा म्हणाली, मम्मी, अगं त्या म्हाताऱ्यानं वेदाचे सगळे खर्च बंद केले आहेत. त्याला आता मला एकही रुपया देता येणार नाही. आणि शलाका म्हणाली, वाटलंच मला, हा म्हातारा सहजासहजी शांत बसणारातला नाहीच. आणि आपलेही पैसे संपलेले आहेत. मला वाटलं वेदला तसाच असू दे, त्याला झुलवत ठेवूया, आपण त्याच्याकडून अशी ज्वेलरी काढून घेऊया. आणि आता तू तुझ्यासाठी ताजा माल देणारा आणि सोन्याचं अंडं देणारी एखादी कोंबडी शोधच. आणि वेदा म्हणाली, त्यात काय मम्मी, अगं फेसबुकवर 100 रिक्वेस्ट येत असतात फ्रेंडशिपच्या, एकाची ॲक्सेप्ट केली की लगेच तयार होतोय बघ मागे फिरायला आणि वाटेल तेवढा खर्च करायला. आणि शलाका म्हणाली, मग लाग तू तुझ्या कामाला आणि वेदला विसरून जा. हा, पण त्याला कळू देऊ नकोस की तुझा दुसरा पण बॉयफ्रेंड आहे, समजलं?
कारण वेद आपल्या खूप कामाचा आहे त्या म्हाताऱ्याला धडा शिकवायला. सध्या त्याचेच वांदे झालेले आहेत, त्यामुळे तो तुलाही काही देऊ शकत नाही असं दिसतंय. आणि पण त्याचं तुझ्यावर प्रेम आहे, समजलं का? कधीतरी त्याच्याकडून पैसा तर मिळेलच, पण त्याचा संसारही नीट होऊ द्यायचा नाही आपण. आणि जमलं तर वेदकडून प्रेग्नंट राहायचं आहे हे विसरू नकोस. आणि जर त्याचा संसार नीट नाही झाला की त्या म्हाताऱ्याला त्रास होणार आणि मला तेच हवं आहे. मी त्या म्हाताऱ्याला सुखानं जगू देणारच नाही. वेदा म्हणाली, पण मम्मी अगं अंजलीवर हल्ला झाला होता आणि शलाकाला माहीत होतं की हा हल्ला कपाडियानं केला आहे आणि ती गप्प बसली. मग इकडे अंजली रूममध्ये आली आणि वेदला म्हणाली, आता तुमचा हात कसा आहे? मी तुमच्यासाठी ज्यूस आणू का? कॉफी आणू का? लिंबू सरबत आणू? असं म्हणून ती त्याच्या भोवती फिरत होती. आणि वेद म्हणाला, मला काहीही नको, मी ठीक आहे. तू शांत बस तर मलाही शांती लाभेल. तरीही अंजली गेली आणि त्याच्यासाठी लिंबू सरबत घेऊन आली, कारण तो नको म्हणतो पण घेतो हे तिला माहीत होतं. आणि सवयीप्रमाणे वेद उजव्या हाताने घ्यायला लागला, पण पुन्हा तो हात खाली घेऊन त्यानं डाव्या हाताने घेतलं. मग आता घरात खूपच टेन्स वातावरण होतं आणि ते वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी वेदांतिका म्हणाली, ध्रुव बेटा, तुला माहीत आहे का मामाचा बर्थडे जवळ आला आहे आणि मामाचा बर्थडे पार्टीत आपण खूप धमाल करायची. आणि ध्रुव तर उड्या मारायला लागला आणि म्हणाला, ये मामाचा बर्थडे आहे ना, मग आत्ताच मी जातो आणि त्यांना विचारतो. मग तो तिथं गेला आणि म्हणाला, मामा तुमचा बर्थडे आहे ना? आणि वेदाच्या लक्षात आलं की पुढच्या आठवड्यात त्याचा बर्थडे आहे आणि तो म्हणाला हो. मग त्याच्या उत्साहाला पारावार उरला नाही आणि त्याचा आनंद पाहून वेद आणि अंजली हसायला लागले. वेद त्याला मांडीवर उचलून घेत म्हणाला, ध्रुवराजे, पण तुम्ही मला काय गिफ्ट देणार? पण जे गिफ्ट असेल ते खूप स्पेशल हवं. ध्रुव विचार करून म्हणाला, मी तुम्हाला गिफ्ट देणार, पण तुम्हीसुद्धा मला रिटर्न गिफ्ट द्यायचं आणि मला तुम्हा दोघांकडून रिटर्न गिफ्ट हवं आहे. आणि वेद म्हणाला, पण तू काय गिफ्ट देणार ते तरी सांग. मग त्यानं वेदला गालावर पप्पी दिली आणि म्हणाला, हे आहे माझं गिफ्ट, आता तुम्ही दोघांनी मला हेच रिटर्न गिफ्ट द्या. असं म्हणून त्यानं दोघांच्याही हाताला पकडलं, जवळ घेतलं आणि त्याच्या गालावर टॅप करत म्हणाला, दोघांनी इथे इथे किस करा आणि रिटर्न गिफ्ट द्या. आणि आता वेद आणि अंजली एकाच वेळी ध्रुवच्या गालावर किस करायला खाली वाकले आणि नटखट ध्रुव मागे सरकला तशी अंजली आणि वेदचे ओठ एकमेकांजवळ आले आणि लगेच दोघेही जाग्यावरच थांबले. एक क्षण दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि एकमेकांच्या ओठांकडे पाहिलं आणि अंजली तर आता लाजून पळूनच गेली. आणि वेदने न चिडता बदमाश म्हणून ध्रुवला पकडून गुदगुल्या करून हसवायला सुरुवात केली आणि पुन्हा त्याचा हात दुखला आणि तो जोरात ओरडला, आई ग. तसं दरवाजाच्या बाहेर उभं असलेली अंजली पटकन पळत आली आणि म्हणाली, काय झालं तुम्हाला आणि हात दुखतोय का?
वेद कोरड्या आवाजात म्हणाला, काही नाही. आणि ध्रुव म्हणाला, देवी, मामाचा हात दुखतोय. माझं काही दुखलं की मॉम मला किस देते, मग माझं दुखायचं थांबतं. तसं तू पण मामाला किस दे, म्हणजे त्याचा हात दुखणार नाही. तसं वेदनं त्याचं तोंड पकडलं आणि अंजली खूप लाजून पळून गेली.